नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच दिवसापासून आपण TETच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये एक प्रश्न उपस्थित करतो की नेमकी परीक्षा होईल की नाही. बऱ्याच दिवसापासून ही चर्चा सुरू आहे की परीक्षा होणार नाही, परीक्षा होईल, होईल तर कधी होईल, या संदर्भामध्ये सगळ्या संदिग्ध असताना आपल्याला एक पुरावा देणारी माहिती म्हणजे परीक्षा होणार आणि होणारच हा पुरावा देणारी एक माहिती समोर आलेली आहे. ती माहिती नेमकी काय आहे ती या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यासाठी समोर आलेलो आहे. चला पुन्हा एकदा स्वागत करतो. नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर माहितीपूर्ण व्हिडिओ असेल तर या ठिकाणी लिंक ही आपल्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करायची आहे. ठीक आहे, चला बघूया ती नेमकी माहिती काय आहे. बघा, इथं जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. इथं लक्षात ठेवायचं की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं एक निविदा जारी करण्यात आलेली आहे. ती नेमकी निविदा काय आहे आणि ती निविदा आपल्या TETच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये कशी महत्वाची आहे ते तुम्हाला सांगतो. अगोदर या ठिकाणी निविदा काय आहे, जाहीर ई निविदा सूचना ही जी करण्यात आली आहे, जे इथं लक्षात ठेवा. आता काय आहे नेमकं तर पूर्णपणे वाचून दाखवतो आणि मग नंतर तुम्हाला त्याचं विश्लेषण करतोय. ठीक आहे, चला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेस OMR आधारित ऑनलाईन परीक्षेच्या कामकाज ऑफलाईन परीक्षेच्या कामकाज सेवा करण्यासाठी संस्था निवडीकरिता ई निविदा मागवण्यात येत आहे. कशासाठी आहे? ऑफलाईन परीक्षेच्या कामकाजा संदर्भामध्ये. काय तर या ठिकाणी बघा, इथं OMR आधारित ऑफलाईन परीक्षेच्या म्हणजे या ठिकाणी ऑफलाईन परीक्षा परिषदेमार्फत कुठली कुठली घेतली जाते तर TET परीक्षा या ठिकाणी घेतली जाते आहे. ठीक आहे, दुसरं काय सांगितलं याच्यामध्ये, मग त्यांनी निविदा मागवलेली की मग कोणत्या तरी संस्थेला इथं टेंडर देण्यात येणार आहे. तर ही टेंडरची जाहिरात या लोकमतच्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि यावरून स्पष्ट होतं की ऑफलाईन होणारी जी काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या मार्फतची परीक्षा जी आहे ती या ठिकाणी TET आहे आणि या TET साठी हे टेंडर इथं मागवलं गेलेलं आहे. कोणत्या ना कोणत्या संस्थेकडे या ठिकाणी ह्या परीक्षेच्या पेपर असतील किंवा OMR checking, OMR ची निर्मिती असेल, त्या संदर्भामध्ये हे टेंडर काढलं जात असतं आणि ते टेंडर इथं या ठिकाणी या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं काढलेलं आहे. आणि यावरून स्पष्ट होतं की TET परीक्षा ही होणार आणि होणारच आहे आणि त्याची जाहिरात सुद्धा लवकरच या ठिकाणी अगदी ऑगस्ट महिन्याच्या अगोदरच येऊ शकते. हार्डली गेली तर गेली ती या ठिकाणी 5 ऑगस्ट पर्यंत येऊ शकणार आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी ही माहिती तुम्हाला महत्वपूर्ण आहे. या माध्यमातून तुम्हाला कन्फर्मेशन मिळतं की परीक्षा होणारच आहे आणि परीक्षा होणारच आहे. ठीक आहे, चला आता या TETच्या संदर्भामध्ये आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी MAHA TET-2024 ची ऑनलाईन बॅच सुरू करण्यात आली आहे, ज्याची फीज लक्षात ठेवायचं 3499 आहे. 6 जून पासून ही बॅच सुरू झालेली आहे, तर नवीन बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू होऊन जाईल. ठीक आहे, महाराष्ट्रातली जी टीम आहे ती तुमच्या समोर आहे. प्रत्येक लेक्चर युट्यूबला तुम्हाला पाहायला मिळतंय. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचंय आणि मागचे लेक्चर्स एकदा चेक करायचे आहेत, बरोबर. पूर्ण विषय याच्यामध्ये घेतले जातील. जो काही सिलेबस आहे पेपर 1 पेपर 2चा तो पूर्णपणे याच्यामध्ये कव्हर होईल अशी या ठिकाणी ही बॅच आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल या बॅचची Validity 1 वर्ष राहील. ठीक आहे, परीक्षा ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर कितीही वेळाने जरी झाली तर तुम्हाला या परीक्षेचा फायदा होईल, याची एक्सपायरी डेट असणार नाही. ठीक आहे, कितीही वेळा व्हिडिओ सुद्धा पाहता येतील अशी ही बॅच. ठीक आहे, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी 9689665611 या मोबाईल नंबरवरती संपर्क करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा डिटेल दिलेली आहे, ॲपची लिंक दिलेली आहे. त्या सोबतीनं या ठिकाणी स्क्रोल पट्टीवरती सुद्धा माझा नंबर फिरतो आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. चला, या ठिकाणी ही माहिती, महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी तुमच्या समोर आलेलो होतो आणि तुमच्या अभ्यासाला या माध्यमातून गती मिळत असते बघा. का तर डळमळीतपणा असतो या ठिकाणी अभ्यासामध्ये की आता परीक्षा होईल की नाही, आताच झाली मग कधी होईल, या सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला डेफिनेटली सांगतो की 5 ऑगस्ट पर्यंत कदाचित या ठिकाणी ही जाहिरात येईल आणि जाहिरात आल्यानंतर मग तुम्हाला इथं बघा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे 3 महिने तुम्हाला वेळ मिळणार आहे. तीन महिने तर डेफिनेटली मिळणार आहेत. ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये ही परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर लगेच ctet ची सुद्धा Exam घेणं आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी ही TET ची परीक्षा अगोदर घेतली जाईल आणि हे निश्चितपणे आहेच आहे. ठीक आहे, डिसेंबरमध्ये ctet ची या ठिकाणी सुद्धा ctet नाही, TETची, ctet नाही, TETची Exam या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे त्या शिक्षण परिषदेनं नमूद केलेलं आहे, तसं सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला मग लागायचं तयारीला आता आणखीन आपल्या या ठिकाणी आपल्या तयारीला अजून मजबूती द्यायची आणि वेग द्यायचा आहे. जर वाटत असेल तर निश्चितपणे ही बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. सगळे विषय अगदी व्यवस्थित पद्धतीनं डिटेल MCQ taste series सहित तुम्हाला या ठिकाणी ही बॅच दिली जाईल. Thank you, thank you so much.